दुर्ग दुर्ग म्हणजे राज्याचे सार, आपले सुखनिद्रागार. कधीकाळी आपल्या बापजाद्यांनी रक्ताचं शिंपण करून आणि अचाट शौर्याची परिसीमा गाठून पोटच्या पोरागत वाढवलेली सांभाळलेली दौलत. पण काळ सरकत गेला आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खऱ्याखुऱ्या स्मारकांची आमच्याच नादान अवलादांनी माकडचाळे करून मांडली क्रूर थट्टा. थोडी लाज वाटू द्या. हे बदला आणि पुन्हा जागवा आपला मर्द मराठी बाणा. हर हर महादेव.
काय करून ठेवलंय रे?
या येसाजी या. येसाजी, आपण या गडासाठी रगात सांडलं आणि काय तरा करून ठेवल्या ही? दारूच्या बाटल्या काय, पाण्याच्या बाटल्या काय, प्लॅस्टिक पिशव्या काय, काय करायचं याचं?
अरे काय करायचं म्हणजे काय? अरे आम्ही असतो तर लय काय काय केलं असतं. एका एकाचं घोट सडकून टकमक टोक नाही तर लिंगाण्या.